महाराष्ट्र शासनाने समाजभूषण पुरस्कार दिल्याबद्दल श्री राम बाबा पठारे आणि श्री सुभाष बोराडे यांना नाशिक रोड येथे कर्मभूमी बुद्ध विहार येथे त्यांचा नागरी सत्कार माननीय श्री कैलास तेलोरे तसेच लोखंडे, त्याचबरोबर त्यांचे मित्रपरिवार यांच्या वतीने हा सन्मान सोहळा, सत्कार सोहळा मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. या ठिकाणी समाजातील सर्व स्तरातील पदाधिकारी, कार्यकर्ते, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक विभागातील नागरिक व पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी त्यांनी आपल्या आलेल्या अनुभवाच्या संदर्भात रामभाऊ पठारे आणि बोराडे यांच्या संदर्भात आलेल्या अनुभवाचा साथीदार आणि केलेल्या कार्याची पावती या प्रसंगी आपल्या माध्यमातून सर्व समाज बांधवांसमोर सांगण्यात आली. या प्रसंगी अध्यक्ष म्हणून श्री मनपा माजी सभापती नाशिक विभाग संजय भाऊ साबळे यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. समाजातील सर्व प्रतिनिधी याप्रसंगी उपस्थित होते. विशेषतः आलेल्या अनुभवाची माहिती देत श्री रामबाबा आणि बरोबर केलेल्या कार्याची माहिती देण्यात आली. या प्रसंगी त्यांना शाल श्रीफळ देऊन त्याचबरोबर सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. विहारात जमलेल्या सर्व बंधू भगिनी यांनी या ठिकाणी शासनाने मिळालेल्या पुरस्कारांबाबत आणि त्यांच्यावर दिलेली जबाबदारी पार पडली. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून त्यांचा सन्मान सत्कार हा नाशिक आणि देवळाली कॅम्प वासियांसाठी भूषणही असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून समाधान व्यक्त केले. सागर शिरसाट, महेंद्र काकडे, प्रमोद बागुल, अविनाश गायकवाड, राहुल तुपलोंढे, शानू निकम, चंद्रकांत भाई भालेराव, पगारे सर, संतोष अण्णा पाटील, सनी रोकडे, विजय पगारे, संजयजी भालेराव, दीपक बाळासाहेब शिंदे, पगारे साहेब, प्रकाश शांताबाई पगारे, सुरेश निकम, शैलेश हंडोरे, राजाभाऊ वानखेडे, सचिन भाऊ तडवी, सचिन शरद, महेंद्र साळवे, गांगुडे, पगारे साहेब, वसंत भगत, संजय निकम, आकाश भालेराव, महेंद्र तायडे, सुरेंद्र भालेराव, संजय हिवाळे, नितीन अण्णा अनेक मान्यवरांनी आपले मत व्यक्त करून त्यांना शुभाशीर्वाद, भावी वाटचालीस पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक नेतावणे, नाशिक रोड, नाशिक.
यांच्या वतीनं त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे संजूभाऊ साबळे. सगळ्यात प्रथम म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला माहीत झालं का पुरस्कारांना जाहीर झाला, तर मी बाबाला फोन केला, म्हणलं हॅलो, तर बाबा काय बोलला नाही. म्हणलं का बरं उचलला नाही का बाबाला एवढं काय आलं? पण बाबाला आहे ना, बाबा अशा ठिकाणी होता का बाबाला काय कोण बोलता येत नव्हतं. मी म्हणलं बाबा कुठे? म्हणे किशोर काय विचारू नको म्हणे, माझ्या आयुष्यात मी इकडे कधी आलो नसतो, पण जर मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये किंवा ह्या दलित चळवळीमध्ये जर मी काम करत नसतो तर मला हे हॉटेल आणि एवढं म्हणजे वैभव मला कधी दिसलं नसतं. त्यांना म्हणलं काय खाऊ राहिलं, मी काहीच खाऊ नाही राहिलं म्हणलं, काजून हेच खाऊ राहिलं फक्त असं म्हणलं. त्याच्यासाठी म्हणून.
मी माझ्या केलीच नाही, असंच बोलले ते. मी चांगल्या हॉटेलमध्ये ज्या वेळेस हे म्हणजे हा दुसरा सत्कार, आम्ही दुसरा सत्कार केला आणि दोघेही ज्यावेळेस स्टेशनला उतरले तर आम्ही त्यांचा जो स्वागत आहे फार जल्लोषात केलं. तेव्हा बाबा आणि बोराडे मला म्हणाले, अहो हे तुम्ही काय करू राहिले? मुलं मला अशी आठवण आली, ज्यावेळेस या देशाचे मंत्री रामदास आठवले साहेब ज्यावेळेस पहिला टाईम आले होते स्टेशनला, त्यावेळेस आम्ही जसा सत्कार केला ना, तीच आठवण आम्हाला झाली. मग बाबा हे हे खूप झाले. बाबाला एवढंही बोललो, त्याला आम्हालाही 40 वर्ष झाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानवांना त्रिवार वंदन करून आजच्या या छोटे खाणी पण विचारवंतांच्या
खुर्ची द्या.
उपस्थित साजरा होणारा सत्कार सोहळा आणि माझे मोठे बंधूंनी या ठिकाणी या खऱ्या अर्थानं सर्व्हिस अटॅकमधून पुन्हा आपल्या चळवळीत सहभागी असलेले आमचे मोठे बंधू ज्ञानदेव पगारे यांनी इथं पुरस्कार
त्यांना द्या.
बाबा बसा.
याच्यात आहे, मनोगत
त्या पुरस्काराचा उपभोग या ठिकाणी केला त्याबद्दल पुनश्च मी त्यांचे मनापासून आभार मानतो. कारण की आता पुरस्कार दिवाळीत उडणारं फुलझाड सरकारचं झालं, कुठल्याही गल्लीतून कोणता पुरस्कार निघायला लागले, स्वयंघोषित पुरस्कार निघायला लागले. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार आज नाही नाशिक शहरामध्ये 4 जणांपैकी 2 जणांना नाशिक रोडमध्ये मिळाला, त्याबद्दल मी शासनाचे पहिले आभार मानतो.
पदाची अभिलाषा किंवा मला काही भेटल म्हणून हे आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत नाही. जर आपण एक वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या लोक बघितल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना कोण नगरसेवक झालं, कोण आमदार झालं, कोण खासदार झालं आणि ते ते त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये मोठे झाले. पण आंबेडकरी समाज आणि आंबेडकरी विचाराचे जे पक्ष आहे ते फक्त स्वतःला त्याच्यामध्ये आपल्या कुटुंबात सोडून वाहून घ्या, कार्यकर्ता वाहून घेतो आणि या समाजासाठी काम करतो. आणि जर काम करत असताना त्याला महाराष्ट्र शासनाचं मग रामबाबा पठारे असतील किंवा आपले बोराडे साहेब असतील, यांना समाज भूषण पुरस्कार भेटला आणि हा समाजभूषण पुरस्कार या समाजाचं काम करण्यासाठी भेटला आहे, समाजाचं काम करतो म्हणून भेटलेला आहे. आणि जरी आपण वेगवेगळ्या पक्षातले लोक, कोणी नगरसेवक झाले, कोणी खासदार झाले, कोणी आमदार झाले.
लक्ष्मण कांबळे
यांच्या वतीने आणि आलेल्या सर्व रिपब्लिकन परिवाराच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांच्या अजून समाजाची सेवा करो, त्यांना काम करण्याची अजून संधी हो, ते शासनाने त्यांना जी दिलेली आहे त्याचं ते कृती सोनं करो. आणि माझ्या वतीने आणि माझे सहकारी मित्र सामाजिक कार्यकर्ते मिलिंद दादा दोंदे बेलतगव्हाण यांच्या वतीने रामबाबांचा या ठिकाणी एक स्फूर्त प्रेम देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. मिलिंद दादा दोंदे, पोलीस कर्तव्यदक्ष पोलीस मित्र यांच्या वतीने मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. येथे थांबतो. जय भीम.
आपण ठेवली पाहिजे. आपण फक्त मिरवणुकात काढल्या पाहिजे. आता ही जर जयंतीची मिटिंग असती तर इथं उभं राहायला जागा नसती. पण हे चांगल्या कार्याचं, चांगल्या खऱ्या अर्थानं काम करण्याचं त्यांनी त्यांचं योगदान चळवळीचं भान महाराष्ट्र शासनाने ठेवून आमच्या रामबाबा पठारेचा, आमच्या सुभाष बोराडेचा, आमच्या उशिरा तुमचं नाव घेतो कैलास तेरवडे, बाळासाहेब शिंदे यांनाही शासनाने पुरस्कार दिला, त्याबद्दल मी त्यांचं शासनाचा आभार मानतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि पुरस्कार मिळाला म्हणून तुमची गाडी थांबू नका, तिला अजून
कधी संजय भाऊ म्हणतील मला. म्हणजे ते मारामारीचा प्रश्न असेल, आर्थिक प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असेल, ते सर्वांच्या पुढे उभे, कधी माघार घेत नाही. याला कार्यकर्ता म्हणतात. नाही तर स्वतःहून समाज रक्षक लावायचं. अरे सांगितलंय कोणी तुम्हाला, दिलंय कोणी तुम्हाला, कोणत्या गलीतून उभं केलंय ते, कोणत्या गोळीतून आणलेलं आहे? अरे तुम्ही ज्या गावात जातात पळून लावलंय तुम्हाला, आणि तुम्ही म्हणता समाजाचे रक्षक. अरे हाड, हा पॅन्थर गप्प बसणार नाही. पॅन्थरशी टक्कर द्यायची असेल तर मग मैदानात या. मी जास्त बोलणार नाही. जय रामजी की जय भीम.
होईना किंवा शाळा झाल्यावर का होईना गोरडीची एक चक्कर मारली पाहिजे. हे माझं वैशिष्ट्य होतं. खऱ्या अर्थानं शासनाचा का होईना, उशिरा का होईना, आता भरपूर आम्ही तुमच्या माध्यमातून आता सगळ्या मला माहिती झालं का अर्ज करावा लागतो म्हणून. नाही तर मी कधी अर्ज केले तर चळवळीची नाटक करणार तर घरदार नाटक कसं होईल याच्यासाठीच माझे अर्ज जायचे. खऱ्या अर्थानं माझ्या लहान बंधू आकाशचं मी कौतुक करतो का एका चांगल्या कामासाठी संजू भाऊ तुमच्या स्थायी समितीत ते मंजूर झालेलं काम
त्याला रेल्वे स्टेशनला पकडला आणि त्याला ठोकला हातात, पोलीस चौकीमध्ये मारला त्याला.
हाताने काम झालं.
त्या युनियनच्या अध्यक्षाला पोलीस चौकीमध्ये मारलं. पोलीस इन्स्पेक्टरमध्ये याला ताब्यात घ्या.
यांच्या स्मृतीने अभिवादन करतो. आजच्या या छोटेखानी सत्कार प्रसंगी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय संजू भाऊ साबळे, त्याचप्रमाणे सत्कारर्थी रामबाबा पठारे, आमचे सुभाषजी बोराडे आणि खास करून ज्येष्ठ नेते, सर्वांचे नाव घेणं उचित होणार नाही, नाशिकहून आलेले आणि या नाशिक शहरातून आलेले सर्वांचं मी या ठिकाणी नाशिक शहराच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आणि
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई या महाराष्ट्र शासन समाजभूषण पुरस्काराचे विजेते रामबाबा पठारे व सुभाषभाऊ बोराडे तसेच.
हे केलं नाही, पण मला काही काम सांगा, त्या कामासाठी मी नेहमीच करतो घाई, कारण आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे संजूभाई. या ठिकाणी जेवढे पण बसलेले आहेत मी त्यांचा नेहमीच करतो आदर, कारण का राजकारणामध्ये ते माझे आई गॉडफादर. खऱ्या अर्थाने समाजभूषण पुरस्कार मला मिळाला, मला याचा आनंद झाला, पण याच्यापेक्षा जास्त मला आनंद असा झाला की माझं माथाडी कामगाराचं जे काम बंद होणार आहे त्याचं पत्र मी मुख्यमंत्र्यांच्या हाती दिलं, मला त्याचा जास्त आनंद झाला की आमच्या लोकांची 6 महिने रोजीरोटी बंद होणार आहे, तर ते मुख्यमंत्र्यांनी अर्जंट पत्र कामगार आयुक्ताला पाठवलं.
हा खरा
आणि मी राजकारण करणं किंवा समाजभूषण घेणं हे सारे श्रेय माझ्या भाच्यानी माझी फाईल बनवली. मी वरती दुसरी पाच पगारे तिसरीला गेलो. राम रहीम बाबा लोचा करतो, रामदेव बाबा योगा करतो, पण राम बाबा पठारे 100% रोजीरोटीला लोकांना लावतो. 2012ला माझी महाराष्ट्र शासन सल्लागार समितीवर निवड झाली आणि त्या निवडीमध्ये भरतीचं प्रक्रिया आलं तर माझ्या वाट्याला एक जागा आली. कामगार उपायुक्तांनी सांगितलं की रामबाबा तुला 5 लाख रुपये देतो. त्यावेळेस जगदीश पवार माझ्याकडे आले का माझा भाऊ याला कामाला, मी 5 लाख रुपये नाही घेतले, माझ्या समाजाचा माणूस कुठेतरी कामाला लागला पाहिजे. आणि जगदीश भाऊच्या पवारच्या भावाला गव्हर्नमेंट सर्व्हिसला लावणार मी. 28 मार्च 1990ला कामगाराची चळवळ केली, दुसरी शाळा शिकली, कोणी आम्हाला हुसकून दिलं, कोणी हाड म्हणलं, कोणी चीड म्हणलं, पण आदरणीय संजय नाना भगतरावच्या घरी जाऊन शेखर बारगळा देऊन रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनची शाखा ओपनिंग करण्यात आली आणि आम्हाला 360 फॉर्म देण्यात आले. किती? एका फॉर्मची 5 लाख रुपये किंमत होती. आम्ही जर ठरवलं असतं तर संजू नानाच्या माध्यमातून आम्ही पैशाकडे बघितलं नाही, माझ्या समाजाच्या लोकांना रोजीरोटी देण्याचं काम मी केलं. समाजभूषण मिळाला, असाच नाही मिळाला. पेपरला आलेल्या बातम्याचा माझ्या घरामध्ये नेहमी छापून गुळाचा साठा. मी जर आरपीआयत काम केलं नसतं तर मी कधी झालो नसतो मोठा. मी तर आहे एक दगड गोटा, मी तर आहे एक दगड गोटा, पण आरपीआयमुळे झालो मी मोठा.
सोपं आहे, पण मी मातोश्री रमाबाई आंबेडकर मध्ये राहत असताना करोना काळामध्ये जे वडीपाव विकणारे ना, माझ्या बँकेवर 9 लाख रुपये माझ्याकडे होते. तुम्ही 7 लाख रुपयाचा किराणा त्यांच्या घरी पोहोचवला. जागत्यात शेखर भालेराव आहे, संजय भालेराव आहे. मी किती जरी मोठा झालो पण शेखर भालेरावपेक्षा मोठा होऊ शकत नाही. म्हणजे मला काय लय बोलायचंय पण ऊर पण भरून येतं. आणि अशा बातम्या दत्ता खरपिले असेल, सगळे गोष्टी असेल, 360 पानाची ती 4 फाईली बनवला ना, हे विशाल मुळे मिळाला, माझा समाजभूषण मिळाला. मी दुसरं शिकेल काय फाईल लावणार आहे हो? रात्रभर जागून माझ्या भाचीने फाईल लावली आणि शिवसेनेचं जे लेटर पॅड पाहिजे शिपायचं, तर मग घ्यायचं कोणाचं? मग बाबूराव तात्याला मी भेटलो असंच. बाबूराव तात्याने सांगितलं, रामभाऊ तू समाजभूषण झाला. आणि हे म्हणे की भाऊ माझे फोन उचलत नाही, मागच्या टायमाला 2 नंबरला माझं नाव कट झालं, त्याच्यामुळे मी धक्क्यात नाही सारखं मंत्रालयात जायचो. आणि ते पाठपुरावा करून इथपर्यंत आलो. समाजाकडे नाही लोक पैसेवाले, मला दुःख कशासाठी मोजके लोक, जे गव्हर्नमेंट सर्व्हिस असेल, ZP असेल, जिल्हा परिषद असेल, कलेक्टर ऑफिस असेल, त्याच्यातले मोजके लोक काम करून समाजसेवा करतात. पण कायला सुचतच नाही, पण रिटायर झाल्यावर त्यांना समाजाचं काय पुळकं ते ह्या लोकांचा सुद्धा विचार केला पाहिजे. इतक्या दिवस त्यांना समाज दिसत नाही, इतक्या दिवस त्यांना धार्मिक दिसत नाही, इतर दिवस माहीत दिसत नाही, रिटायर झाला का बुद्धी करतो बसतो. आणि इकडे तुम्हाला पेन्शन मिळते, पण एखादा माणूस पण आला ना सामने शिबिर असेल तर जेवण करायला मी 10 जणांना फोन केला. अशा लोकांचा विचार झाला पाहिजे. आणि माझी समाजाला सत्कार या ठिकाणी झाला, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले, त्या ठिकाणी माझा सत्कार होतो. आणि माझा सत्कार मुंबईला होत असताना शिरसाट साहेबांनी मला विचारलं, तुला कसं वाटलं? साहेब म्हणलं याला काय पळाला तुमच्यामुळं.
स्टेजवर विचारलं.
डायरेक्ट विचार बोललो, मला जे बोलायचं ते बोलतो, पण माझं मी कामगारचं म्हणून काम करतो. समाजभूषण हे सर्वांना मिळालं पाहिजे. आयुष्यात भविष्यातले मी इतके सुख घेतले तिथे की मी 8:30 आंघोळीला गेलो, नाना 10:30लाच बाहेर आलो. माझी बायको म्हणे की आज झोपेल होती का? म्हणलं थोडी हॉटेलमध्ये आल्यावर मग 4 शॅम्पू लावते, टावेल टाकून. आणि समाजभूषणचा तुम्ही फायदा घेऊ की नाही घेऊ, मी 100% फायदा घेईल. अशा पद्धतीने हे काम करत असताना मी मोठा झालो. आरपीआयच्या लोकांचे योगदान आहे, संजय भालेरावचं योगदान आहे, सुनील मामाचं योगदान आहे, शेखर भाईचं आहे, दिलीप भाईचं आहे. समुद्राला जर खवळला ना, समुद्रापेक्षा भयंकर, पण तुम्ही समाजाची प्रोजेक्ट आले पाहिजे. रात्री 9ला काही लोकांचा फोन होतो, आपला 24 घंटे फोन चालू आहे. मला जर एखादा म्हणला ना का तुला रेल्वे घ्यायची आहे, मी त्याला भुसावळपर्यंत नेलं, सांगेल आमचा माणूस रेल्वे घ्यायची, मग तो किती सांगेल तर तुम्हाला रेल्वे घ्यायला येणार नाही. मग अर्जुन नानांनी जरी फोन केला, कविता ताई कडक असेल, जगदीश पवार असेल, ही प्रत्येकाचे लोक मी रोज ड्युटीला लावतो. मी माझा विचार नाही केला, मी समाजाचा विचार केला. असं नाही काय भावनेच्या भरात मी भडक बोलत नाही बोलतो. मला एक तर अक्कल कमी, मी दुसरी शाळा शिकेले, शाळा जरी कमी शिकेले पण शाळा भरायला एक नंबर.
शाळा भरायला एक नंबर असतो.
सन्मानपूर्वक समाजभूषण पुरस्कार दिला. याचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे, करावं तेवढं अभिनंदन थोडं आहे. मी जास्त वेळ घेत नाही बांधवांनो. जास्त काम केलं, कामाचं फळ आहे. काम केले, कामाचं फळ आहे. नाही तर आज बघितलं चळवळी.
त्यांना का भेटला आणि ते आम्हाला का नाही भेटला? आपल्यामध्ये तसं गट्स नाही. ज्याच्यामध्ये गट्स त्यांना सगळं भेटतं. आपण जर आता ह्या बाबा कोणत्याही कामाला आहे, जर नाशिकला जर काम होत नसेल तर साबळे भाऊकडे चला, साबळे बाबा भाऊच्या माध्यमातून काम, बोराडे साहेब कॅम्पला जा, कुठेही जा, अशा माध्यमातून
झाली पाहिजे. पण मला काल एक थोडीशी अजून एक खंत वाटली का एक पिक्चर होता, त्या पिक्चरचे डायरेक्टर माझ्या घरी आले होते, उमेद म्हैसकर म्हणून, आणि त्यांनी सांगितलं का उद्या माझा भीमजयंती पिक्चर आहे आणि तो नाशिकमध्ये प्रदर्शित करतो. पण माझ्याकडे त्या भेटायला आले, त्याच्यामुळे त्यांचे 3 तास गेले. ते त्यांनी मला एकच शब्द म्हणले, तुमच्याकडे आलं म्हणजे माझा 3 तास गेले, तुम्ही जय भक्तात राहिले. आमचे बाबा असेल, मी असेल, आमच्या काही सहकारी होते, आम्ही ते 150 तिकीटं घेतली. परंतु आम्ही अशा चांगल्या लोकांकडे गेलो, त्यांना मी सांगितलं तिकीटं घ्या, लगेच देतो ना, दिंडी गेली का लगेच देतो, दिंडी गेली का लगेच देतो. आता त्यांची दिंडी कधी येईल? त्यांची दिंडी येईल निवडणुकीमध्ये, आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांना सांगू शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची दिंडी कशी असते. हा तो पिक्चर आज तो उडाला पिक्चर, म्हणजे आपलं हे दुर्दैव आहे, इतका चांगला पिक्चर असून तो एक दिवसामध्ये पिक्चर उडतो. कारण आपण लोक
ते याबद्दल फार निगेटिव्ह बोलत असतात, परंतु हे सर्व निगेटिव्ह बोलत असताना आपण साधारणपणे 2.5 ते 3 तास झाले हा कार्यक्रम चालू आहे आणि आपण इथं बसलेलो आहोत. अजून मला तुमच्यावर काही अन्याय करायचा नाही, कारण 2.5 ते 3 तास तुम्ही लोक इथं थांबलेले, हे तुमचे सर्वांचे माझ्यावर उपकार आहे, यांच्यावर नाही, कारण कार्यक्रमाचं आयोजन हे आहे म्हणून. त्यामुळं मी काही जास्त बोलणार नाहीये. यापुढे मी तुम्हाला दोघांनाही माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने, माझ्या संघटनेच्या वतीने, दलित विकास महासंघाच्या वतीने तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. आम्ही सर्व.